आज रविवार 14 डिसेंबर 2025. आजचे संपूर्ण पंचांग. विक्रम संवत 2082, शकसंवत 1947, कली संवत 5127. आज पक्ष कृष्ण पक्ष आहे. आजचा ऋतू हेमंत ऋतू. आयन दक्षिणायन. तिथी दशमी तिथी सकाळी 8 वाजून 46 मिनिटांपर्यंत दशमी तिथी आहे. त्यानंतर एकादशी तिथी प्रारंभ होत आहे. आजचे नक्षत्र हस्त नक्षत्र आहे. आज सकाळी 11 वाजून 1 मिनिटांपर्यंत हस्त नक्षत्र राहील. त्यानंतर चित्रा नक्षत्र प्रारंभ होईल. आजचे करण वनिज करण आहे. सकाळी 8 वाजून 13 मिनिटांपर्यंत वनिज करण आहे. त्यानंतर विष्टी भद्रा करण प्रारंभ होईल. रात्री भद्रा 8 वाजून 46 मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर बवकरण प्रारंभ होईल. भद्राचा निवास आजच्या दिवशी पाताल लोकामध्ये आहे. पातालातील भद्रा धनवृद्धी देते. जेव्हा चंद्र 1, 2, 4 आणि 10 या राशींमध्ये असतो चंद्र, तेव्हा भद्राचा जो निवास आहे, वास आहे, तो शुभकारी असतो. जेव्हा चंद्र 3, 6, 7 आणि 9 या राशींमध्ये असतो तेव्हा पाताळातील भद्रा त्याचा वास धनवृद्धी देते. पाताळामध्ये जेव्हा भद्रा असते तेव्हा त्यामुळे आपल्याला धनवृद्धी होते. आणि जेव्हा चंद्राचा वास, चंद्र जेव्हा 5, 8, 11, 12 या राशीमध्ये असतो तेव्हा भद्राचा वास भूलोकांमध्ये असतो, जो त्रासदायक असतो, सर्वांना त्रासदायक असतो हा भद्राचा वास भूलोकामध्ये असलेला. त्यामुळे आजची भद्रा ही पाताल लोकामध्ये आहे, त्यामुळे आज शुभ आहे. योग आजचा सौभाग्य योग आहे. 2 वाजून 39 मिनिट दुपारचे पर्यंत सौभाग्य योग आहे. त्यानंतर दिशाशूल आजची जी आहे ती पश्चिम दिशेला प्रवास करणे आज टाळायचं आहे. आणि जाणे जर आवश्यकच असेल तर थोडे पान, खायचे पान असते ते खाऊन प्रवास करणे योग्य राहील, म्हणजे त्यामध्ये सफलता येते कामामध्ये. चंद्रराशी कन्या आहे. रात्री 11 वाजून 57 मिनिटापर्यंत कन्या चंद्र तुला राशीत प्रवेश करतील. त्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग आज आहे आणि अमृतसिद्धी योग सकाळी 11 वाजून 1 मिनिटांपर्यंत आहे. सूर्यराशी आजची वृश्चिक आहे आणि सूर्य नक्षत्र ज्येष्ठ आहे. सौर महिना मार्गशीर्ष आहे. सूर्योदय आज सकाळी 7 वाजून 5 मिनिटापर्यंत होत आहे आणि सूर्यास्त जो आहे तो संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी होणार आहे. चंद्रोदय आज रात्री 2 वाजून 51 मिनिटांनी चंद्रोदय होत आहे आणि चंद्रास्त दिवसा 15 डिसेंबरच्या दुपारी 1 वाजून 33 मिनिटांनी चंद्रास्त होत आहे. आणि चौघडिया जो असतो, शुभ वेळ असतो दिवसाचा, आजच्या दिवसाचा, तर दुपारी 1 वाजून 33 मिनिट ते 2 वाजून 50 मिनिट हा शुभ समय आहे. आणि 8 वाजून 22 मिनिट ते 9 वाजून 40 मिनिटांपर्यंत चर समय आहे. तसेच 9 वाजून 40 मिनिट सकाळी ते 10 वाजून 58 मिनिटापर्यंत लाभ समय आहे.
सकाळी 10 वाजून 58 मिनटं ते 12 वाजून 15 मिनिटापर्यंत अमृत समय आहे. आजचा राहू काळ जो आहे तो संध्याकाळी 4 वाजून 8 मिनिटांनी सुरू होतो, तो 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. आजचा हा काळ अशुभ समजला जातो, यामध्ये महत्त्वाची कामे करू नये. तसेच गुलिक कालही महत्त्वाच्या कामांसाठी वर्जित असतो. दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी गुलिक काळ चालू होत आहे, ते 4 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष काळ आजचा जो आहे संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपासून सुरू होत आहे, तो 8 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. हा काळ पूजापाठ करण्यासाठी अगदी योग्य असतो. अभिजित मुहूर्त आजच्या दिवसाचा जो आहे तो सकाळी 11 वाजून 54 मिनिटांनी सुरू होत आहे, तो 12 वाजून 36 मिनिटांपर्यंत आहे. यामध्ये शुभ कार्य सफल होतात केल्यास. ब्रह्ममुहूर्त आजचा जो आहे तो सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी सुरू झालेला होता आणि 7 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे तो. वरिष्ठ किंवा विद्यार्थी किंवा गृहिणी यांनी घरामध्ये सुख समृद्धी किंवा स्थिर लक्ष्मीसाठी या वेळेमध्ये जपसाधना नक्की करावी. ही माहिती आपल्यास कशी वाटली, आपल्यास उपयोगी ठरत असेल तर येस म्हणून नक्की कमेंट करा. धन्यवाद.